महाड तालुक्यातील खरवली बौद्धवाडी कमानीचा वाद आता भलताच पेटला असून मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या या वादाला आता वेगळेच वळण लागले आहे. महाड तालुक्यातील ढालकाठी निगडे रस्त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची कमान व्हावी याकरिता खरवली काळीज ग्रामपंचायतीमध्ये दोन हजार चौदा साली ठराव घेण्यात आला होता. यानंतर खरवली बौद्धवाडी ग्रामस्थांनी आमदार भरत गोगावले यांच्याकडे कमान व्हावी याकरिता सतत पाठपुरावा केला, परंतु आमदार गोगावले यांनी याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप खरवली ग्रामस्थ सखाराम संकपाळ यांनी केला आहे. याउलट आमदार गोगावले यांनी दिलेला शब्द न पाळता त्याच ठिकाणी दुसऱ्या कमानीच्या कामाला सुरुवात केली. सदरची बाब खरवली बौद्धवाडी ग्रामस्थांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी घटनास्थळी जाऊन काम बंद पाडून त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जय भीम नावाचे निळे झेंडे लावले. मंत्री भरत गोगावले आमच्या समाजावर अन्याय करत असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कमानीला ज्यांनी विरोध केला आहे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असा इशारा सखाराम राया संकपाळ यांनी यावेळी दिला आहे. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जय भीम. माझं नाव सखाराम राय सकपाळ. मी ख खरवली बौद्धवाडीचा ग्रामस्थ आहे आणि आमची गेल्या अनेक वर्षे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमानी होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि आमदार साहेबांच्या आम्ही कानावर त्या विषय घेतला. आमदार साहेबांनी आम्हाला कबूल केलं की आम्ही तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमानी देतो. त्याला दहा ते अकरा वर्ष व्हायला आली, परंतु गेल्या एकतीस डिसेंबरला काही इथल्या स्थानिक लोकांनी जाणून बुजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कमानीचा अपमान करून तिथं नारळ वगैरे भूमिपूजन केलं आहे. ते वस्तुस्थिती आहे. जर इथल्या स्थानिकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एलर्जी असेल तर त्यांनी सिद्ध करा. जर ते करत असेल तर आमच्या आम्ही त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करू शकतो. याचं कारण की आंबेडकरांचा अपमान हा सर्व जनतेचा अपमान आहे आणि आणि त्याच्यात म्हणजे आम्ही इथले स्थानिक रहिवासी आहोत आणि असं असताना आम्हाला शब्द देऊन जर आमची फसवणूक होत असेल तर आम्ही कायदेशीर बाब केल्याशिवाय सोडणार, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमानी कमानी होणार हे शंभर टक्के याच्यात तीन मात्र शंका नाही. आणि याच्या ह्या कमानीसाठी आंबेडकर जनतेचे चळवळ, आंबेडकर चळवळी संपूर्ण अनुयायीचे लोक ह्या ह्या कमानीला सहकार्य करणार आहेत. आणि मग जरी काही झालं तरी बौद्ध समाज रस्त्यावर उतरला तर ह्याचा परिणाम फार वेगळा होईल. तेव्हा माझं म्हणणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमानी ही ढालकाठीपासून ते निगडा रोड घेतला, निगडा रोडच्या रोडला होणं अत्यंत गरजेचं. त्याप्रमाणे आमची ठराव आहे आणि तो ठराव सभामती एक मताने मंजूर झाला आहे. इथं जरी कोणी काही केलं तर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची कमानी होणार हे शंभर टक्के यातील मात्र शंका नाही. आणि कोणी कोणी जरी आला, किती जरी पण काही केलं तरी पण आम्ही घाबरणार, डगमगणार नाही. आम्ही काय कोणाचं वाईट करतो, आम्ही चांगलं करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान दिलं, त्या संविधानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी, नोकरवर्ग, राजकीय पुढाऱ्यांना सुद्धा सकाळी राजकीय पुढारी पेन्शन वगैरे खाते, त्याच्यानंतर गोरगरीब जनतेला लुटते. हे वस्तुस्थिती कर्मचारी असो कोणी असो, हे बाबासाहेबांचे सर्व संविधानचे अधिकार आणि त्या जर बाबासाहेबांना जर तुम्ही जर विरोध करताल तर याचा परिणाम फार वेगळा होईल, हे शंभर टक्के.
झेंडे लावले.
झेंडे वगैरे आम्ही झेंडे लावले दोन्ही साईडने आणि हे जयभीमचे झेंडे, जयभीमचा नारा कुठेच कोण काय करू शकत नाही. आणि सरकार दरबारी सुद्धा जयभीमला आज मान मानत आहे, वस्तुस्थिती आहे. आणि इथली स्थानिक लोक ह्या धारकाठीवरती हे बाहेरचे लोक काहीतरी करत असेल आणि बाबासाहेबांचा अपमान करतात, आम्ही मुळीच सहन करणार नाही. आम्ही इथे स्थानिक प्रॉपर आहोत. आम्ही जय भीम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस साली महाडच्या ऐतिहासिक क्रांतीभूमीतून चळवळ सुरू केली आणि महाडच्या ऐतिहासिक ऐतिहासिक क्रांतीभूमी चळवळ सुरू करत असताना हे जगाच्या इतिहासात आहे. महाड हे डॉक्टर बाबासाहेब म्हणजे क्रांतीभूमी, छत्रपती शिवरायाची राजधानी आहे. अशा पवित्र भूमीतून असे जर पवित्र भूमीतून असे जर काही गद्दार लोक नाटकं करतात तिथे योग्य नाही, याचा प्रत्येकाने विचार करावा, याचा परिणाम फार वेगळा होईल.
पुढची भूमिका आपली आता काय असेल?
आणि पुढची काम आहे, आम्ही कमानी आमच्या स्वबळावरती बांधणार, पण कमानी ही शंभर टक्के होणार, याच्यात तीन मात्र शंका नाही.
कमानीच्या कामाचं कसं काय?
जय भीम.